Download this music on yellow tunes dot net.
नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे लखनवी कॉटनच्या साड्या. तर लखनवी कॉटन एक एकदम छान आहे आणि डिसेंट दिसतं नेसल्यावरती. तर एक एक करून मी तुम्हाला दाखवते, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. छान असा हा लखनवी क-, पॅटर्न आहे साडीचा. ऑल ओव्हर अशी साडी येणार, असे बुट्टे येणार आणि हे जे काम आहे हे थ्रेड वर्क, हे सगळं हँड वर्क आहे. हे जे आहे ते सगळं थ्रेड वर्क हे हाताने केलेलं आहे, हे मशीन मेड नाहीये, बघू शकता. हा आहे तो साडीचा पदर आहे. एक मिनिट, हे निसटलं. आणि साडीचं जे ब्लाऊज पीस येतं ते असं रनिंग मध्येच येतं. ऑल ओव्हर साडी ही अशी आहे आणि हे प्युअर कॉटन आहे. जेवढं तुम्ही वॉश कराल किंवा जेवढं यूज कराल तेवढं ते हे मटेरियल एकदम सॉफ्ट होत जातं अजून. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि ही साडी, अ, फुगत वगैरे नाही, जेवढं तुम्ही वापराल तेवढं ही साडी एकदम सॉफ्ट होईल आणि ड्रेपिंग सुद्धा ह्याचं एकदम व्यवस्थित बसणार. तर हा आहे पहिला कलर आणि याची प्राइस आहे दोन हजार नऊशे पन्नास रुपये. तर पुढचा कलर आहे तो आहे, अ, बेबी पिंक कलर. हा पण मस्त कलर आहे, पिंक कलर, आणि त्याला रेड कॉन्ट्रास्टमध्ये थ्रेड वर्क आहे, बघू शकता. हे बघा, असं रेड कॉन्ट्रास्टमध्ये थ्रेड वर्क आहे साडीला. ऑल ओव्हर, अ, बुट्टे आहेत छोटे छोटे असे थ्रेड वर्कचे. आणि हा आहे तो साडीचा पदर आहे, हा साडीचा पदर आहे. याच्यावर सुद्धा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्ही घालू शकता. हे बघा, हा पदर आहे साडीचा आणि ऑल ओव्हर साडी ही अशी येणार. याच्यावर रेड कॉन्ट्रास्ट घालू शकता तुम्ही, ग्रीन घालू शकता, एकदम छान दिसणार. पुढचा आहे तो आहे, अ, लेमन येलो कलर. एकदम छान असा लेमन येलो कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये ग्रीन मध्ये आहे, अ, थ्रेड वर्क आणि ऑल साडीवरती असे थ्रेड वर्कचे बुट्टे येणार. आणि हा आहे तो साडीचा पदर आहे. हे बघा, छान असा साडीचा पदर येईल आणि साडीचं जे ब्लाऊज पीस आहे ते रनिंग मध्येच येईल आपल्याला.
बघू शकता तुम्ही. हा पदर आहे आणि ऑल ओव्हर साडी आहे ती अशी येणार. याच्यावर सुद्धा तुम्ही ग्रीन कॉन्ट्रास्ट असं करू शकता. तर पुढचा कलर आहे तो आहे अबोली कलर. हे बघा, ऑल ओव्हर साडी अशी येईल. साडींवर थ्रेड वर्क मध्ये छोटे बुट्टे येणार आणि कॉन्ट्रास्ट रेड मध्ये आहेत आणि ही बॉर्डर येणार. साडीला ही बॉर्डर आहे आणि साडीचा जो पदर आहे तो असा येईल. हा पदर आहे आणि पदरावर छान असे कॉन्ट्रास्ट मध्ये येलो फ्लावर्स आहेत, बघू शकता तुम्ही. आणि रनिंग मध्येच ब्लाऊज येईल. हा आहे तो साडीचा पदर आहे. छान असा पदर आहे साडीला आणि हे थ्रेडवर्क मध्ये एकदम छान वाटतात साड्या. या लाईट वेट पण आहेत आणि कापड सुद्धा याचं एकदम सॉफ्ट आहे. याच्यावरती कॉन्ट्रास्ट रेड ब्लाऊज तुम्ही घालू शकता. तर साडीची प्राइस आहे एकोणतीसशे पन्नास रुपये. तर पुढचा आहे तो पॅरट ग्रीन कलर आहे. हे बघा, ऑल ओव्हर साडी अशी येणार आणि सेल्फ मध्येच याला येईल. सेल्फ ग्रीन मध्येच याला बॉर्डर येणार थ्रेड वर्क मध्ये आणि ऑल ओव्हर बुट्टा येणार साडीवर. आणि हा आहे तो साडीचा सुंदर असा पदर आहे. तर साडीची किंमत आहे एकोणतीसशे पन्नास रुपये. घेऊन दाखवते तुम्हाला, बघा, बघू शकता. तर यातला तुम्हाला कोणता जर पॅटर्न आवडला असेल तर आणि लखनवी कॉटनमध्ये तुम्हाला व्हरायटी बघायची असेल तर मला नक्की कळवा. आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.